Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा महिलांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय. साड्यांमध्ये अनेक डिझाईन्स आणि फॅब्रिक सध्या नव्याने पाहायला मिळत आहेत. कॅज्युअलपासून एथनिकपर्यंत अनेक साड्यांचे प्रकार हे प्रत्येकीकडे हमखास असतात. Georgette, chiffon, crepe, silk, brasso अशा अनेक साड्या आपल्या प्रत्येकीकडे हमखास असतात. पण आपल्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये कॉटनची साडी ही असायलाच हवी, कारण या साड्या आरोग्यासाठीही खूप उपयुक्त असतात आणि उष्णतारोधक असतात आणि कोणत्याही ऋतूत नेसण्यासाठी परफेक्ट असतात. हल्ली कॉटनच्या साड्यांमध्येही व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. वेडिंग वेअरपासून पार्टी वेअरसाठी देखील कॉटनच्या साड्या तुम्ही निवडू शकता. इतक्या सुंदर सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्न सध्या कॉटन साडीमध्ये उपलब्ध आहेत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच डिमांडिंग असलेल्या कॉटनच्या साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या नॅनो कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या अट्रॅक्टिव्ह अशा दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये असून संपूर्ण साडी शेडेड प्रिंटमध्ये पाहायला मिळते. जरी लायनिंग आणि हँड सेक्विनचे रिच वर्क साडीवर केलेले असल्यामुळे या साड्या ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. या साडीवर आकर्षक असा कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. तरुण स्त्रिया, मुलींवर तर या साड्या सुंदर दिसतातच, पण या साड्या वयस्कर स्त्रियाही नेसू शकतात. या साड्या स्किन फ्रेंडली असून लाईट वेट आहेत आणि स्टायलिश पॅटर्नच्या आहेत. दिसायलाही खूप स्मार्ट सुंदर दिसतात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्या या पेस्टल कलर्समध्ये जास्त पाहायला मिळतात आणि वयस्कर स्त्रियांवर पेस्टल कलरच्या साड्या अप्रतिम आणि सुंदर दिसतात. त्यामुळे यंग, स्मार्ट, ट्रेंडी आणि स्टायलिश दिसण्यासाठी या साडीचा उत्तम पर्याय तुम्ही नक्कीच निवडू शकता. जर तुम्हाला साडीमध्ये सध्याचा लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर या कॉटन साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, गुढीपाडवा स्पेशल कोणता साडी लुक करावा या विचाराने तुम्ही कन्फ्यूज असाल तर चॅनेलवर ऑलरेडी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.